Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यातील एका प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाच्या मुलानं मद्यधुंद अवस्थेमध्ये धडक दिल्यामुळे दोन जणांचा जागीच मृत्यू झाला. यामध्ये एका तरुणीसह तरुणाचा समावेश आहे. या अपघात शनिवारी मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास कल्याणी नगर येथे घडलाय. ब्रह्मा रिअल्टी अँड इन्फ्रास्ट्रक्चर या बांधकाम कंपनीचे मालक विशाल अग्रवाल यांचा मुलगा वेदांत अग्रवाल याने अत्यंत बेधडकपणे त्याचा अलिशान गाडी चालवत रस्त्यावरील वाहनांना धडक दिली आहे. वेदांत अग्रवाल याच्यावर येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या अपघातात अनिस अवलिया आणि अश्विनी कोस्ता यांचा जागीच मृत्यू झालाय. हे दोघेही परराज्यातील होते. या प्रकरणी अनिस आणि अश्विनी यांचा मित्र एकीब रमजान मुल्ला यांनी फिर्याद दिली आहे. अश्विनी आणि अनिस हे दोघेही त्यांच्या मोटरसायकलवरून कल्याणी नगरकडून येरवड्याकडे मित्रांसह जात होते. त्यावेळी वेदांत याच्या पोर्सो कारमधून भरधाव निघाला होता. त्याच्या गाडीवरील नियंत्रण सुटले. त्यानंतर या गाडीनं मोटरसायकल आणि इतर वाहनांना धडक दिली. यात अनिस आणि अश्विनी यांचा मृत्यू झालाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.